सरकार लोकसभेमध्ये आता वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक मांडणार आहे. महत्त्वाची अपडेट सध्या आपण बघतोय. खरं तर याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. नेमकं काय घडतं आजच्या दिवशी हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असेल. अगदी थोड्याच वेळात खरं तर संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू हे विधेयक मांडतील. नेमकं काय घडतं संसदेत हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. विरोधकांची नेमकी भूमिका काय असणार आहे हे सुद्धा बघणं महत्त्वाचं असेल. टीडीपी आणि जेडीयूचा विधेयकाला पाठिंबा दिसतोय. दोनही पक्षांकडून खासदारांना व्हीप जारी करण्यात आलाय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, आपण बघतोय महत्त्वाचं खरं तर हे विधेयक आज मांडलं जाईल. कधी नेमकी चर्चेला सुरुवात होणार आहे आणि आज नेमकं काय घडू शकतं? कारण मागच्या वेळी आपण बघितलेलं होतं, ज्यावेळी हे विधेयक मांडलं गेलेलं होतं एक गदारोळ झालेला होता. आजच्या दिवशी तशीच परिस्थिती निर्माण होण्याची चिन्ह दिसत आहेत का?
अगदीच परिस्थिती तशीच निर्माण होण्याची चिन्ह आहेत आणि एकदा गोंधळ झाला तर कोणाचा फायदा कोणाचा तोटा हा एक प्रश्न आहे. मतदान झालं तर काय कोण उघडं पडतं हा एक प्रश्न आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काल मल्लिकार्जुन खरगे यांनी जेव्हा पक्षाची बैठक घेतली होती, सहकाऱ्यांचीही बैठक घेतली होती इंडिया आघाडीमधील, तेव्हा त्यांनी असं म्हटलं होतं की मतदान होणं अपेक्षित आहे. दुसरीकडे काही जे घटक पक्ष आहेत, जे एनडीए सोबत असो किंवा इंडिया आघाडीतील असो, त्यांना जर गोंधळ झाला तर एक महत्त्वाची भूमिका पाहायला मिळेल. खास करून शरद पवार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये जर मतदानच झालं नाही तर कोण कोणाच्या बाजूने आवाजी मताने जर हे विधेयक पारित झालं तर त्या दोन्ही पक्षांना फायदा होईल. दुसरीकडे तेलुगू देशम पक्ष आणि नितीश कुमार यांचा जनता दल युनायटेड जर आवाजी मताने मतदान झालं तर या दोन्ही पक्षांना जो त्यांच्या मागे मुस्लिम जनाधार आहे त्यांच्या रागाला सामोरं जाण्याचा थोडासा जो आहे त्याचा तितकासा फटका बसणार नाही असं तज्ज्ञांचं मत आहे. त्यामुळं दोन्ही बाजूला विन विन सिच्युएशन आहे. मात्र जर मतदान झालं, दूध का दूध आणि पाणी का पाणी होणार आहे. जनता दल युनायटेड असो किंवा तेलुगू देशम पार्टी चंद्रबाबू नायडू यांना मुस्लिम समाजाचा मोठा वर्ग मतदान करताना पाहायला मिळतो आणि हा वर्ग या वक्फ बिलाने कुठेतरी नाराज होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकीकडे जर आपण पाहिलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष स्वतःला हिंदुत्व विचारसरणीचा पक्ष म्हणून सांगतो. मात्र गेल्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेल की त्यांच्या पक्षाला मोठ्या प्रमाणात मतदान होताना पाहायला मिळालं होतं. मुस्लिम वर्गाने मोठ्या प्रमाणात मतदान केलं होतं. त्यामुळं ज्यांनी मतदान केलेलं आहे त्यांच्या मतांवरती आपण निवडून आलेलो आहोत, त्या लोकांना नाराज करायचं का हा प्रश्न उद्धव ठाकरे यांच्या पक्षासमोर आहे. त्याचं देवेंद्र फडणवीस यांनी